रामकृष्ण.
किती वर्ष आहे तुमचं वारीचं श्री ब्रह्मचैतन्य गोंदवले?
1982 साली पोलीसमध्ये भरती झालो. 1920 साली रिटायर झालो. त्याच्यानंतर 21 पासून कोरोनामध्ये 2 वर्ष होते, तरी पण आम्ही कोरोनामध्ये सुद्धा पंढरपूरला चालत आलेलो आहे. आणि आता इथून पुढं जोपर्यंत आपले जिवंत आहेत, पांडुरंगची कृपा आहे, तोपर्यंत आम्ही चालत येणार. माझे ग्रामस्थ आहेत, वयोवृद्ध आहेत आणि सर्वसाधारण वरची लोक आहेत. एक रिटायर झाल्यानंतर सुद्धा आपण कुठेतरी कुठे चांगल्या पेन्शन मिळाली, मग ती कुठे घालवायची? तर ह्या समाजामध्ये कुठंतरी एक परोपकार करायचा. हे आमचे टेलर आहेत, हे आमचे पोलीस पाटील आहेत, हे आमचे हे आहेत सगळे पोलीस इन्स्पेक्टर.
हा, नरवणे. बर बर बर. काय सांगचाल तुम्ही, गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीत चालताय, श्रीराम जयरामच्या?
महाराजांच्या ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस एखाद वेळेस परिस्थिती ज्याची खराब असेल, ज्यांच्याकडे 5 पैसे बी नाहीत, अशी लोक सुद्धा गोंदवलेकर महाराजांच्या सद्गुरूच्या कृपेनं ह्या दिंडीमध्ये सामील होतात. ज्यांच्याकडे पैसा आहे ते कुठेतरी खाऊ शकतात, परंतु गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीमध्ये आल्यानंतर त्याच्या खिशात 5 पैसा जरी नसला तरी तो उपाशी राहत नाही आणि सद्गुरूची कृपा त्याच्यावर कायम राहते.
मला रामधर्माचं महत्व सांगा, तुम्हाला आलेला एखादा अनुभव सांगा जो आपण
सद्गुरू वाचून सापडे न सोये, धरावे ते पाये आधी आधी. पहिल्यांदा आपण जन्माला आलो त्यावेळेस आपले आई वडील सद्गुरू असतात. आपले आई वडील हयात नसताना माझे ब्रह्मचैतन्य महाराज किंवा सेवागिरी महाराज हे एक आपलं जे रामचैतन्य आहे ह्याचा जर अभ्यास केला तर आपल्याला समजेल की ब्रह्मचैतन्य महाराजामध्ये ज्यावेळेस आपल्याला धाकटे बंधू होते, राजमाताजी होत्या, त्यावेळेस सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्यासाठी काय केलं म्हणून आपण हे करत आहोत.
रामकृष्ण हरी माऊली.
कृष्ण हरी माऊली.
बरं, आज आपला वाण्याच्या झाडीमध्ये तुम्ही आज झुणका भाकर जेवण दिलेलं आहे, तर काय कारण आहे त्याने पाठीमागं? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं वर्षभर ध्यास होतो महाराजांची पालखी कधी निघेल, मी कधी महाराजांच्या माणसाला सगळ्यांना वारकरी संप्रदायाला माझ्या हातून दानधर्म होईल आणि मला हे दिल्यानं माझं मन प्रसन्न होतं.
बरं, किती लोकांचं जेवण तुम्ही केलेलं आहे?
किती लोकांचं तरी 1000-1200 लोकांचं जेवण आहे, तरी जास्त जेवले लोक, 1000-1200 धरून चालायचं.
बरं, तुमचं नाव काय?
माझं रवी माय पळशीकर.
रवी माय पळशीकर.
हा.
किती वर्षापासून तुम्ही हा उपक्रम राबवताय?
4 वर्षापासून उपक्रम चालू आहे.
4 वर्षापासून?
हा, 4 वर्षापासून उपक्रम चालू आहे हा.
बरं, किती लोक म्हणजे आता हे तुम्हाला एवढं करण्यासाठी यंत्रणा राबवावं लागते?
हे लोक करायसाठी तरी लागतात 50 लोक लागतात भाकरी करायसाठी.
भाकरी पिठलं आहे.
हा, बेसन काय आचारी बनवू शकतो, पण भाकरी करायसाठी महिलांची गरज लागते मला बरोबर.
बरं, याच्यातून तुम्हाला नक्की काय मिळतं?
काय नाही, वारकरी संप्रदायाच्या मुखात जर गेलं तर मला आनंद वाटतो, दुसरं काय नाही. पुण्य लागतं मला याच्यापासून, समाधान प्राप्ती होती मला, दुसरं काही नाही.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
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 रामकृष्ण
हरी जय
जय.
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी
संतांची. मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची.
लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. बोध मुरारे शृंगारेला, बोध मुरारे शृंगारेला, बोध मुरारे
शृंगारीला, बोध मुरारी शृंगारीला.
बोध मुरारे शृंगारेला. 84चा शिक्का दिला, 84चा शिक्का दिला. मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची.
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी
लेक मी लेक मी संतांची, लेक मी
संता संतांची.